गडहिंग्लज येथील संस्कार कॉलेजच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या चौतीस विद्यार्थ्यांची ही फोर स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये निवड झालेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, हेच हे विद्यार्थी आहेत. ह्या विद्यार्थ्यांची फोर स्टार फाईव्ह स्टारमध्ये निवड झालेली आहे. संस्कारमध्ये बेसिक आणि ॲडव्हान्स हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर यांना ही नोकरी लावलेली आहे. एकतीस तारखेला एक्झाम झालेली होती आणि अवघ्या दहा दिवसामध्ये त्यांना नोकरी लागलेली आहे. निकालापूर्वी नोकरी लागण्याची परंपरा ही संस्कारची आहे आणि संस्कारने यंदाच्या वर्षी देखील ही परंपरा कायम ठेवलेली आहे. विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. तर संस्कार कॉलेजमध्ये गेली दोन वर्ष ॲडव्हान्स आणि बेसिक हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झालेला आहे. परीक्षा झाल्या झाल्या अगदी अवघ्या दहा दिवसामध्ये तुम्हाला नोकरी मिळते. एक वेगळी दिशा तुमच्या या इथून पुढे आयुष्याला मिळणार आहे. कसं वाटते संस्कारच्या या शिक्षणाबद्दल आणि शिक्षणाबरोबर नोकरी मिळाली आपल्याला?
नमस्कार, मी विनायक सुरेश तांबडे, मी राहणारा मुंबईत. मी इथे सर्च करत होतो हॉटेल मॅनेजमेंटसाठी कुठलं काय कोर्स डिपेट, तर मी इथं गडहिंग्लजमध्ये सर्च केलं संस्कार टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॉलेज मला सापडलं. मग मी इथं आलो, चौकशी केली. सरांनी मला सांगितलं की शंभर टक्के नोकरीची हमी असते. इथला स्टाफ पण, मग मी ॲडमिशन घेतलं. इथं स्टाफ पण भरपूर हेल्पफुल होता. काही जर पोरांना अडचणी बिडचणी आली तर ते मदत करत. असा मी दोन वर्ष कोर्स कंप्लीट केला, बेसिक आणि ॲडव्हान्स. आणि आता माझे एक्झाम झाल्या झाल्यापेठ मला दहा अवघ्या दहा दिवसात मला पोस्टिंग लागली. प्रेसिडेंट हॉटेल पुणे येथील माझे फोर स्टार हॉटेलमध्ये सिलेक्शन झाले आहे. तरी मी खूप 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 म्हणजे खूप खुश आहे आणि सरांनी हे असं सांगितल्याप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे माझं सिलेक्शन झालं, याच्या मी सरांना धन्यवाद करतो.
माझे नाव अवधूत निसनाकर. मी हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स पाहत होतो, तर मला समजले की गडहिंग्लज येथे संस्कार कॉलेज हा अत अतिउत्तम असा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पार पाडतात आणि त्याबरोबर नोकरी नोकरीची पूर्ण शंभर टक्के सं हमी देऊन मी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतले आणि मला अवघ्या दहा दिवसात आय एकतीस तारखेला आपली आमची परीक्षा झाली. त्यानंतर अवघ्या दहा दिवसात मला जिंजर येथे पुणे येथे हॉटेलमध्ये नोकरीची संधी दिली.
माझे नाव शुभम सुरेश गुरव. माझं गाव हररी बुद्रुक. मी स संस्कार कॉलेज येथे Advance Hotel Management and Catering Operation हा कोर्स कंप्लीट केला. माझे पोस्टिंग पुणे इथे प्रेसिडेंट हॉटेलला झाले आहे. चांगले शिक्षण व चांगली नोकरी दिली. मी संस्कार कॉलेजचा आभारी आहे.
माझे नाव विनायक सारंग, मी निपाणीचा रहिवासी आहे. मी दोन वर्षापूर्वी इथे hotel management H M C O या कोर्ससाठी ॲडमिशन घेतले होते. निकालापूर्वीच अ, नोकरी नोकरी दिलेली आहे. माझं सिलेक्शन जिंजर हॉटेल पुणे या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या करिअरला आत्ता खरी सुरुवात झाली आहे. तरी अ, सर्व दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना एवढं सांगतो की अ, तुमच्यासुद्धा करिअरला कलांगी देण्यासाठी संस्कार कॉलेजला एकदा भेट द्या.
बेसिक आणि ॲडव्हान्स हॉटेल मॅनेजमेंट श कोर्स कंप्लीट झाले आणि आमची एकतीस तारखेला परीक्षा होऊन दहा तारखेच्या आधी निकालापूर्वी आमची जॉबची सिलेक्शन झालेली आहे. मा मला इथं प्रेसिडेंट प्रेसिडेंट हॉटेल पुणेमध्ये जॉब जॉब भेटलेली आहे. तरी मी संस्कार कॉलेजचा आभारी आहे आणि दहावी व बारावी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही बिस बेसिक दुसरे कोर्स न करता संस्कार कॉलेजला भेट द्या.
तर आपण पाहिलं की देशा परदेशामध्ये नोकरी देणारं संस्कार कॉलेज म्हणून गडहिंग्लज विभागामध्ये नाव लौकिक आहे आणि यंदाच्या वर्षी देखील चौतीस विद्यार्थ्यांना नोकरी देऊन पुन्हा एकदा या संस्कार कॉलेजने नाव कमावलेलं आहे. विद्यार्थ्यांना एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न संस्कार कॉलेजने केलेला आहे. तेव्हा दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी देखील संस्कारला प्रवेश घ्यावा आणि आपले करिअरला योग्य दिशा द्यावी असे आवाहन आज या नोकरीला लागलेल्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.